आता हा तिन गोवा 24 तास बेहिशोबी पैशांचा ओघ अवैध दारू आणि काळात मोफत वाटण्यात येणारे साहित्य या सर्व गोष्टींवर नजर पोळे चेक पोस्टवर ठेवली जात आहे राज्यात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जात आहे के जी जो जी गेट गोवा बॉर्डर आणि आज आम्ही अदलातसुरला वांग्या जीच्या antisymmetric रसा कारभार झाला पोलीस डिपार्टमेंटचं ट्रॅफिक सेलाचं आणि सेटिंग सर्विस टीमीचं मॅनेजमेंटाचा आम्ही काल दोन दिवसा पहिली न्यूज ऐकतली मी हा प्रॉपर चेकिंग जायना एज पर गडलाईनी प्रमाणे इलेक्शन कमिशन आल्या म्हणजे आम्ही आता म्हणजे असे त्यांना पळली त्या प्रमाणे ज्या प्रमाणे त्यांना मेकानिझम दिला दे त्यांच्या टीमी आता ऑफिशियल टीम आता गोवा पोलीस डिपार्टमेंटची ट्रॅफिक टीम टीम असा सगळेच टीमजमेंटाच्या टीमिचे ते जे ऑफिसर्स असतात ते आता हा थंडी बघितलं की हा पैसे त्यांचे कार्यभार तो तर चेकअप चॅकिंग कसं चलता लीप चॅकिंग कर ट्राय चालला हा बऱ्या करतात हा सेटिसफाय असा तरी कसं हे ज्या बरे आणि त्यांना मेकानिजम दिशेन चॅकिंग करताल गोरमेंटाचे पन्नास हजाराच्या वर कॅश उदप्राना आणि खचार म्हणून काणकोण तालुक्याचे जी पोळे गेट आसा त्या गेटीचे पॉवरफुल चेल्ला तर काही दिसांनी एक व्हिडिओ व्हायरल झाले ते पॉवरफुल चेल्लं म्हणून आणि ताका लागून आम्ही हांगा अकस्मात जर भेटली तेन्ना हांगा जे चेकिंग चाललं ते पॉवरफुल चाललं आणि बरोबर जे काणकोणचे पी आय आसात हरीश रावत देसाई ताणें बी स्ट्रिक्ट ऑर्डर दिल्या की हांगा प्रत्येक गोयच्या बाहेर गाडी येतात भायल्यान भयल्यान गोयतात तो चॅक केल्यास सोडनाकात कारण खुस गैरव्यवहार जपान म्हणून त्याचबरोबर आज काँग्रेसचे लिडर जनार्दन भंडारी आणि बी हा बसणार भेटिली आणि तांनी त्या आपल्याल्या भेटीन समाधान व्यक्त केला की जे हा चेकिंग चला ते बरेच चेकिंग चला आणि मातशी तरी सुधारणा केली ज्यावर बरी जातली म्हणून इन गोवा खाती विशांत कळूगावकर काणकोण वास्को मतदारसंघातील मतदारांमध्ये मतदानाबाबत जागृता निर्माण करण्यासाठी सहायक निवडणूक अधिकाऱ्यांनी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं गुड इव्हिनिंग एव्हरी वन आय एम प्रवीणजय पंडित आय एम मामलेदार ऑफ मोरमगाव तालुका टुडे वी हॅड कंडक्टेड वन वोटर अवेअरनेस एक्टिव्हिटी एज पार्ट ऑफ फ्यू एक्टिव्हिटीज सिस्टमॅटिक वोटर एड्युकेशन अँड इलेक्ट्रल पार्टिसिपेशन दिस कंडक्टेड बायना बीच फॉर ऑफ ट्वेंटी वास्को असेम्बली कॉन्स्टिट्युएन्सी इन ऑर्डर टू क्रिएट अवेअरनेस अबाउट एथिकल वोटिंग And we have uh, made an appeal to all the electors of 25 Vasco Assembly Constituency, also the electors of the entire state of Goa to exercise their right to franchise and uh, vote for the upcoming Lok Sabha election 2024, which is scheduled in the state of Goa on 7th May, 2024. So today we had conducted one uh, lemon and spoon race for the new voters of 25 Vasco Assembly Constituency and this uh, program was organized by the Office of Assistant Returning Officer and AERO of Twenty Five Vasco Assembly Constituency, and we have felicitated and presented certificates to the top three winners who are the new voters of Twenty Five Vasco Assembly Constituency. And this program was uh, organized with the able guidance of our Deputy Collector and HDO two and ARO of Twenty Five Vasco Assembly Constituency, uh, Madam Rushika Kotankar and myself. वाळपय येथे ग्रामीण भागात उद्भवलेल्या खंडीत वीज पुरवठ्याच्या समस्येनं त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी येथील वीज कार्यालयावर मोर्चा काढला नोडा हज सकाळी दहा वरांच्या लाईट ना सकाळी दहा अकरा वरांचे लाईटीची गाडी येथे फॉल्ट आयडेंटीफाय करून गेले पण आमकां सांगले की आमच्याकडे स्टाफ ना आम फॉल्ट शकना लाईन हेल्पर आशिल्ले त्यांच्याकडे लाईनमन नाशिले जे फॉल्ट जाय आतां आज आता धा वरां जाल्या आजुनूय आमकां थंय लायट सप्लाय आतां डिपार्टमेंटाच्या ऑफिसान येयल्यार वर झाले वर त्यांच्याकडे नायटीचो स्टाफ सुद्धा तिनूच लोक असा ते खंय खंय फॉल्ट काडपाक गेल्या एक डेली आमच्या लायट नासता आनी आणि त्यांच्याकडे स्टाफूय ना आणि कांयच ते एक्शन घेयना ऑफिसान फोन केल्यार फोन कोण घेना अशी परिस्थिती झाल्या सो तेंच्यानी हांगा एक्स्ट्रा स्टाफ दिवपाचो कितें करपाचो तें आमकां खबर ना पूण आमकां कंटीन्युअल लायट आमची लायट आतां पेटोवन जायची इतले आमी आतां इतलें जमन येयले ते बेटर येवंक ना आतां आमची लायट कितें आसा तेंचे स्वताप करून लायट आमकां बरे भाशेन पेटोवन दिवची इतलें रात मागना आनी कितें नाजाल्या नाजाल्यार येयलें जावंक जाय ना बरें कांय जायतलें आनी आमचे कितलेशे लोक दमा गावले आसा कामार ते हांगा नाजाल्यार आमची लायट येयना तो मेरेन हांगाच्यान आमी हालचे ना आमी फोन कॉल अटेंड करा आमचा आमच्या लोकांनी फोन केला फोन घ्या आणि तुम्ही सांगा नू तुमचं हेही फोन घेणार जेही फोन घेणार सब स्टेशनला फोन लागणार फोन स्विच ऑफ करून दोघा तुम्ही आणि कितलेशे लोक आसा तुम्ही लाईन मन तरी हा अरेंज करून दोरपा जाय तुमका खबर असा की एरिया वडली असा तर तुम्ही रिक्वेस्ट करपा जाय आणि स्टाफ घेऊपा जाय असे आमका तरी दिसता अरे भुरग्याचे एग्जाम चालू आहे हा भुरग्याने किती करपाचे इतलं इतलं वडल्या एरियात तुम्ही जर नाईट शिफ्टिंग फक्त तीनच <त्थाँगा> मोदी डिजिटल इंडिया इंडिया म्हणता हा आमच्या गावात रिमोट एरिया नेटवर्क ना त्याला खबरच ना नेटवर्क ना दिया दिया। ना नेटवर्क लाईट गेली का नेटवर्क होता ती लाईट होईल मी ना बाबा यांच्या लक्ष घालतात आणि खेडवळी जेणेकरून हे आता इलेव्हन के मेन सप्लाय असेल तो सप्लाय आणि जो केबल घातलेला हा तो वारंवार बिघड चालू आहे म्हणजे पहिली जे असा ते आम्ही आमकां तेच जाय आशिल्ले म्हणून आम्ही सुदीन ढवळीकर वीज खात्याचे मंत्री आहात पर्यंत पवडली ही गोष्ट पण ना त्याचे काय करून विश्वजित बाबा हेचे लक्ष घालपाचो आम्ही सगळे बाबाकडे बाबा जॉब दी म्हणतात पण बाबाकडे पर्यंत कोणाक असे सांगना की बाबा आमच्या खेडवाडी हे लाईट सारकी ना असे तर म्हाका एक आनी जेणे करून विश्वजीत बाबान आणि एक औपचारी घेऊन इलेक्ट्रीक डिपार्टमेंटान स्टाफ वाढव आणि जेणेकरून आमक स्टाफाचा जो किंवा हे असा प्रॉब्लम तो तरी सॉल्व आणि आता सांगायचे म्हटलं तुमचा स्टाफ आता ते धाडटा म्हटा डिपार्टमेंट स्टाफ धाडा म्हटा आता आता लाईट पेटव ना फुल नगरगाव पंचायत शटडाऊन जाऊ नये आता सकाळच्या काळकात घेतले आमचे मागणं इतकं आहे की आता फुल नगरगाव पंचायत शटडाऊन कर